badlapur प्रकरणाला वाचा फुटून आता 5 दिवस झालेत. या प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अक्षयला फाशीची शिक्षा देण्याची मागणी सगळीकडूनच जोर धरत असल्यामुळं राज्य सरकार आणि पोलीस प्रशासन आता ऍक्शन मोडवर आलंय. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेल्या समितीकडून आरोपी अक्षय सोबतच संबंधित शाळेतल्या स्टाफचीही चौकशी केली जाते. या समितीनं आपला चौकशी अहवाल राज्य सरकारला सादर केल्याची आता माहिती मिळते. या अहवालातून मोठे खुलासे होत आहेत. शाळा प्रशासनाच्या गलथान कारभारावर या अहवालात ताशेरे ओढण्यात आले. तसंच बदलापुरात झालेल्या अत्याचाराबाबतही मोठा धक्कादायक खुलासा या अहवालात करण्यात आलाय. आरोपी अक्षय शिंदेकडून पीडित मुलींवर 15 दिवसांपासून अत्याचार होत असल्याची शक्यता समितीच्या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे आरोपी अक्षय शिंदेची क्रूरता आता समोर येते. सरकारनं स्थापन केलेल्या या समितीच्या अहवालात नेमकी कोणती माहिती देण्यात आली आहे, शाळा प्रशासन आणि आरोपी अक्षयबद्दल या अहवालात कोणते धक्कादायक खुलासे केले गेलेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. badlapur प्रकरणात आतापर्यंत काय काय समोर आलं ते थोडक्यात बघूयात. बदलापूरच्या शाळेत अक्षय शिंदे नावाच्या एका सफाई कर्मचाऱ्यानं 2 चिमुरड्यांवर अत्याचार केल्याची घटना उघड झाली. 20 ऑगस्टला त्याला फाशी देण्यासाठी बदलापुरात तीव्र आंदोलन झालं. राज्य सरकारनं या प्रकरणाची गंभीरतेनं दखल घेऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले. तसंच पीडित मुलींच्या पालकांची तक्रार नोंदवून घ्यायला उशीर करणाऱ्या 3 पोलिसांनाही निलंबित केलं गेलं. त्यानंतर या गुन्ह्याचा तपास तातडीनं करण्यासाठी राज्य सरकारकडून SIT स्थापन करण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या विशेष पोलीस 24 वर्षीय आरोपी अक्षय शिंदेकडे महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही 2 सदस्यीय समिती स्थापन केली गेली. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचीही नियुक्ती करण्यात आली. 24 वर्षीय आरोपी अक्षय शिंदेकडे शाळेतली सफाई करण्यासोबतच लहान मुलांना वॉशरूमला घेऊन जायचं कामही देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. त्याचाच फायदा घेऊन त्या नराधमानं हे घाणेरडं कृत्य केल्याचंही सांगितलं गेलं. त्याची 3 लग्न झाली असून एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नसल्याचं त्याच्या शेजारच्यांचं म्हणणं आहे. पण त्याच्या 3 लग्नांची बातमी खोटी असल्याचं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे. तसंच अक्षयकडं फक्त शाळेचं वॉशरूम स्वच्छ करण्याचं काम होतं, इतर कोणतंही काम तो करत नव्हता. तो गतिमंद असून त्याला औषधं आणि गोळ्या सुरू होत्या असा दावाही त्याच्या घरच्यांनी केला. संतापजनक गोष्ट म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापिकेनं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. पालकांनी पीडित मुलींची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्यांच्या प्रायव्हेट पार्टला इजा झाली असून त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. हा रिपोर्ट घेऊन पीडित मुलीचे पालक मुख्याध्यापिकेकडे गेल्यानंतर त्यांनी हा रिपोर्ट कसा खोटा आहे हे ठरवण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं गेलं. सायकल चालवल्यामुळं त्यांना जखमा झाल्या असाव्यात असा संतापजनक दावा मुख्याध्यापिकेनं केला. काही माध्यमांच्या बातम्यांनुसार हे प्रकरण बाहेर येऊ नये यासाठी महिला पोलिसांनी शाळा व्यवस्थापनासोबत गुप्त बैठक घेतल्याचा आरोपही पीडितेच्या पालकांनी केलाय. एकीकडे या सगळ्या गोष्टी समोर येत असतानाच राज्य सरकारनं स्थापन केलेल्या 2 सदस्यीय SITनं या प्रकरणाचा तपास केला.
SITनं शाळेचे 10 शिक्षक, 5 सफाई कर्मचारी आणि 2 क्लर्क यांच्यासह एकूण 17 जणांचे जबाब नोंदवले. या जबाबातून शाळेतील 3 जणांचा निष्काळजीपणा समोर येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका आणि 2 ट्रस्टींची नावं असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना सगळ्यात आधी शाळेतल्या क्लर्कला समजली. त्यांनी याबाबत मुख्याध्यापिकेला माहिती दिली, पण तरीही मुख्याध्यापिका आणि शाळा प्रशासनाकडून पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली नाही असं सूत्रांनी सांगितलंय. तसंच पीडित मुलीच्या आईची तक्रार घेत असताना पोलिसांनी FIR मध्ये स्वतःच्या सोयीनुसार शब्दरचना केली. 2 चिमुकल्यांचे स्वतंत्र FIR न करता एकाच तक्रारदाराच्या नावावर 2 मुलींच्या FIR ची तक्रार सुरुवातीला नोंदवण्यात आल्याचीही माहिती मिळते. पण आता पोलिसांनी 2 स्वतंत्र FIR नोंदवल्याचं सांगण्यात येत आहे. आता SITनं राज्य सरकारला सादर केलेल्या अहवालात नेमकं काय म्हटलंय ते बघूयात. पीडित मुलीच्या प्रायव्हेट पार्टला 1 इंचापर्यंत इजा झाल्याचं तपासात समोर आलंय. त्यामुळं आरोपी अक्षय शिंदेनं फक्त 1-2 दिवस नाही तर तब्बल 15 दिवस त्यांच्यावर अत्याचार केल्याची शक्यता अहवालात वर्तवण्यात आली आहे. तसंच एका आउटसोर्स एजन्सीकडून 1 ऑगस्टला त्याची शाळेत भरती केली गेली. त्याची कोणतीही पार्श्वभूमी न तपासता ही भरती झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्याला शाळेच्या आवारात कोणत्याही ओळखपत्राशिवाय लेडीज वॉशरूमसह इतर सगळ्या ठिकाणी थेट प्रवेश मिळत होता. आरोपी अक्षय शिंदेची भरती नक्की एजन्सीद्वारे करण्यात आली की कोणाच्या शिफारशीनं करण्यात आली हे सुद्धा शोधण्याची गरज असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. शाळा प्रशासनानंही हे प्रकरण हाताळण्यात गंभीर चुका केल्या. गर्ल्स वॉशरूम एका निर्जन ठिकाणी आणि स्टाफ रूम पासून लांब आहे. तसंच शाळेत सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक ठिकाणी CCTV कॅमेरेही बसवण्यात आलेले नाही. शाळेच्या कर्मचाऱ्यांच्या चौकशीनंतर या प्रकरणाची माहिती मिळाल्यावर शाळा प्रशासन तब्बल 48 तास शांत बसून राहिलं. त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. शाळेच्या मुख्याध्यापकांनी 14 ऑगस्टला शाळेच्या ट्रस्टींना या घटनेची माहिती दिली होती, पण तक्रारीनंतरही शाळा प्रशासनानं पालकांची भेट घेतली नाही. पीडित मुलींवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलनंही 12 तास लावल्याचं या अहवालात सांगण्यात आलंय. हे सगळं प्रकरण हाताळण्यात आलेल्या अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी राज्य बाल हक्क आयोगाकडून प्रश्नांचा संच शाळा प्रशासनाला पाठवला गेलाय. येत्या 7 दिवसात या प्रश्नांची उत्तरं मागवल्याचीही माहिती मिळते. मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणी 22 ऑगस्टला सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर झालेल्या सुनावणीत न्यायालयानं राज्य सरकारला फटकारलं. या प्रकरणात पीडितेच्या पालकांनी तक्रार केली असतानाही शाळा प्रशासनानं पोलिसात तक्रार का दाखल केली नाही, पोलिसांकडूनही शाळा प्रशासनावर कारवाई का केली गेली नाही असा सवाल न्यायालयानं विचारला. त्यामुळं पॉक्सो कायद्यातल्या कलम 19च्या उल्लंघनासाठी शाळा प्रशासनाविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आले होते. त्यानुसार पॉक्सो कायद्याच्या कलम 21 अंतर्गत शाळेच्या अधिकाऱ्यांविरोधात SIT कडून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं का घेतलं नाही असा सवालही न्यायालयाकडून राज्याचे महाधिवक्ते वीरेंद्र सराफ यांना विचारण्यात आला. पोलिसांनी दुसऱ्या मुलीच्या पालकांचा जबाब तातडीनं का नोंदवला नाही? न्यायालयानं दखल घेतल्यानंतर मध्यरात्री जबाब का नोंदवण्यात आला? एखाद्या प्रकरणात लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय पोलीस त्याची दखल गांभीर्यानं घेणार नाहीत का, असा सवालही न्यायालयानं सरकारला केला. तसंच तुम्ही हे प्रकरण कोणत्याही प्रकारे दडपण्याचा प्रयत्न केला तर न्यायालय कठोर कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही असा इशाराही न्यायालयानं राज्य सरकार आणि पोलिसांना दिलाय. या प्रकरणाची पुढची सुनावणी मंगळवारी 27 ऑगस्टला उच्च न्यायालयात पार पडणार आहे. न्यायालयाकडून तपासाची केस डायरी आणि FIR ची कॉपीही मागवण्यात आली आहे. दरम्यान आरोपी अक्षय शिंदेला 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्याला 26 ऑगस्टला पुन्हा एकदा कल्याण कोर्टात हजर केलं जाणार आहे. पण badlapur प्रकरणातला SITचा अहवाल हा चीड आणणारा असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता आरोपी अक्षय शिंदे आणि शाळा प्रशासनावर नक्की कोणती कारवाई होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि